Hi everyone, Omkar theme reel व्लॉग्समध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्याकडे एक नवीन व्लॉग घेऊन येत आहोत. तो व्लॉग म्हणजे धामापूर गाव. आज आपण धामापूर गावाला भेट देत आहे. चला तर मग या धामापूर गावचं निसर्ग सौंदर्य बघूया. जर का तुम्ही कोकणात कुडाळ आणि मालवणमध्ये आला आहात आणि तुम्हाला मंदिर आणि तलाव याचं सौंदर्य पाहायचं असेल तर असं एक ठिकाण म्हणजे मालवणमधील धामापूर गावातील भगवती देवी मंदिर आणि धामापूर तलाव. धामापूर गावी येण्याकरता तुम्ही प्रायव्हेट गाडीने येऊ शकता किंवा कुडाळ मालवण धामापूर मार्गे जाणारी एस टीसुद्धा दिवसभरात उपलब्ध असतात. ते तुम्हाला धामापूर गावात नेऊन सोडतात. हे आहे धामापूर गावातील साडेतीनशे वर्षापूर्वीचं कौलारू असलेलं भगवती देवी मंदिर. चला तर मग मंदिर पाहूया आणि देवीचं दर्शन घेऊया.
आई तुझ्या गचरणी आभाळ.
आणि हे आहे भगवती देवीच्या मंदिराला लागून असलेलं धामापूर तलाव. चला तर मग पाहूया. अशा पद्धतीने धामापूर गावाला लाभलेलं निसर्ग सौंदर्य मालवणात आणि कुडाळात आल्यावर पाहायला मिळतं. नक्की तुम्ही पण भेट द्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.